नमस्कार, मी प्रीती. मी मराठी लाईव्हच्या दुपारच्या बातमीपत्रांमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. दिल्लीतील कथित मद्य घोटाळ्याशी संबंधित मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात ईडीने दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना अटक केली आहे. दिल्लीचे मुख्यमंत्री न्यायालयीन कोठडीत आहेत. ते तिहार तुरुंगात आहेत. केजरीवाल यांना तिहारच्या जेल क्रमांक दोन मध्ये ठेवण्यात आलं आहे. केजरीवाल यांच्या बॅरकच्या बाजूलाच अनेक नामचीन गुंड, दहशतवाद्यांची बॅरक आहे. यामध्ये अंडरवर्ल्ड डॉन छोटा राजन, दहशतवादी जियाउर रहमान, गुंड नीर बवाना यांच्यासह इतर अनेक गुंड आहेत. पेस is pace यार, पाकिस्तानमध्ये हा डायलॉग खूप प्रसिद्ध आहे. पाकिस्तानी क्रिकेटर्स, तिथले पत्रकार अनेकदा आपल्या वेगवान गोलंदाजाबद्दल हा डायलॉग वापरतात. आता पेस is pace यार हा डायलॉग भारतातल्या एका वेगवान गोलंदाजाला लागू होतोय. सध्या मयंक यादव या गोलंदाजाने I P L दोन हजार चोवीसमध्ये आपल्या गोलंदाजीने दहशत निर्माण केली आहे. पंजाब किंग्स विरुद्ध तीन विकेट घेणाऱ्या मयंक यादवने रॉयल चॅलेंजर्स बँगलोर टीमला धक्का दिला. लखनौ सुपर जायंट्सच्या या वेगवान गोलंदाजाने आपल्या भन्नाट वेगाच्या बळावर बेंगलोर विरुद्ध पंधरा धावा देऊन तीन विकेट घेतले. मयंक यादवच्या प्रत्येक चेंडू कमालीचा होता. या गोलंदाजाने आपल्या एका चेंडूने आरसीबीच्या फलंदाजामध्ये दहशत निर्माण केली. भाजप नेत्या पंकजा मुंडे आणि केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांची काल भेट झाली. लोकसभा उमेदवारी जाहीर झाल्यानंतर पहिल्यांदा मुंडे यांची आठवले यांच्यासोबत भेट झाली. आरपीआयच्या कार्यालयात ही भेट झाली आहे. या भेटीनंतर रामदास आठवले यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी पंकजा मुंडे यांच्या उमेदवारीवर रामदास आठवले यांनी भाष्य केलं. पंकजा यांना रिपाई पाठिंबा देणार की नाही हे आठवलेंनी स्पष्ट केलं. तसंच लोकसभा निवडणुकीवर रामदास आठवले यांनी भाष्य केलं. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील मतदानाची तारीख आता अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. सर्वच पक्षाकडून उमेदवारांची यादी जाहीर होत आहे. महाराष्ट्रातही वंचित बहुजन आघाडीने नव्या पाच उमेदवारांची यादी जाहीर केली असून पुण्यातील उमेदवारांचं नाव जाहीर करण्यात आलं आहे. मनसेला सोडचिठ्ठी देणारे नेते वसंत मोरे यांना वंचितकडून उमेदवारी जाहीर झाली आहे, तर पुण्यात काँग्रेसकडून रवींद्र धंगेकर यांना उमेदवारी आधीच जाहीर झाली आहे. वंचितकडून वसंत मोरे यांचं नाव जाहीर झाल्यानंतर धंगेकर यांनी प्रतिक्रिया देत यांना एक खास सल्ला दिला आहे. डोकं शांत ठेवा, असा सल्ला धंगेकरांनी मोरेंना दिला आहे.